दुपारच्या सुमारास दुचाकीने जात असताना विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार इसम गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. बाळकृष्ण मारुती गभणे, वय 46 वर्षे, राहणार सावरी मुरमाडी असे अपघातात जखमी इसमाचे नाव आहे. ही घटना 24 डिसेंबर रोजी गुंथारा गावात घडली असून 6 जानेवारी रोजी उपचाराच्या प्राप्त कागदपत्रावरून व फिर्यादीच्या तक्रारावरून अज्ञात चारचाकी वाहन चालकाविरोधात लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी बाळकृष्ण आपल्या दुचाकी क्रमांक MH 36 AJ 6555 धारगाववरून गुंथारा मार्गे अड्याळ येथे जात होता. त्याचवेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका अज्ञात चारचाकी वाहनाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे हयगयीने चालवून दुचाकीला धडक दिली. वाहनाच्या धडकेत दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याचे पाहून अज्ञात चारचाकी वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी जखमीला उपचारासाठी भंडारा येथील रुग्णालयात दाखल केले. या घटनेत फिर्यादीच्या बयानावरून व जखमीच्या वैद्यकीय अहवालावरून 6 जानेवारी रोजी अज्ञात चारचाकी वाहन चालकाविरोधात लाखनी पोलिसात भादवीचे कलम 279, 338 सह कलम 184, 134 अ ब मो वा का अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बावनकुळे करीत आहेत.